मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नित्या सर्वांसाठी शिरा बनवून घेऊन येते आणि म्हणते, खा व मला सांगा कसा झाला ते. तेव्हा आता सर्वजण नित्याने बनवलेल्या शिऱ्याचा एक एक घास खातात, तर सर्वांनाच मोठा धक्का बसतो. जयदीपला तर भूतकाळ आठवतो. तेव्हा नित्या विचारते, काय झालं, चांगला नाही झाला का? तर तात्या म्हणतात, अहो मॅडम, शिरा तर एकदम बेस्ट झालाय. तर सावरी म्हणते, हो मॅडम, खरंच खूप छान झालाय शिरा. ते ऐकून नित्या आणि विमल तर खूपच खुश होतात. तर अधिराज हा विचार करत असतो. नित्या विचारते, अधिराज काय झालं, तुला शिरा आवडला नाही का? तर अधिराज हसतच म्हणतो, एक नंबर झाला, जगातील सर्वात बेस्ट शिरा आहे हा. आयडे सॉरी बरं का, पण तू बनवतेस ना त्या शिऱ्यापेक्षाही हा शिरा मस्त झालाय. तेव्हा ते ऐकून पाहुणीचा मात्र जळफळाट होत असतो. नित्या विचारते, खरंच? विमल सांगते, हो खरंच, कारण एवढं कौतुक त्याने माझंही कधी केलं नव्हतं. तेव्हा ते ऐकून नित्या तर आनंदाने नाचू लागते. तर इकडे शालिनीने तिच्या दोन जुन्या बिझनेस पार्टनरला घरी भेटण्यासाठी बोलावलेलं असतं. ती यशवर्धनला विचारते, काय तू तर सात महिने इंडियामध्ये होतास ना? त्यावर यशवर्धन सांगतो की हो, मी तिकडे एन्जॉय करण्यासाठी ट्रिपसाठी गेलो होतो, खूप मजा आली, मी तर तुमच्यासाठी तिकडून देवीचा प्रसादसुद्धा आणलाय. असं म्हणत यशवर्धन शालिनीकडे तो प्रसाद देतो. तेव्हा त्या प्रसादावरील शिर्के पाटलांच्या अंबाबाईचा फोटो पाहून शालिनीला तर मोठा करंट बसतो. तिला खूप त्रास होऊ लागतो. शालिनी धक्क्यानेच उठून उभी राहते. ती चिडूनच विचारत असते, तू हे सगळं मुद्दाम केलंस ना, तुला हे सगळं माहिती होतं ना? तेव्हा यशवर्धन विचारतो, मी मुद्दाम का करेल, साधा देवीचा प्रसाद तर आहे तो, पण तुम्ही असं रिॲक्ट का करताय? आणि तुम्हाला जर त्रास होणार असेल तर मी मुद्दाम का करेन? त्यावर शालिनी विचारते, हो का, मग गेल्या वर्षी तू कंपनीमध्ये स्ट्राईक का घडवून आणलीस? तेव्हा यशवर्धन सांगतो, जे झालं ते झालं, तो मॅटर तर आता क्लोज झालाय ना, आणि ती एक वर्षाची गोष्ट तुम्ही आत्ता का उकरून काढताय? तुम्ही समजता तसं काहीच नाहीये, आमच्यावर विश्वास ठेवा. परंतु शालिनी म्हणते, नाही, मला माहिती आहे तुम्ही दोघेजण मिळून माझ्या विरोधात खूप मोठं कारस्थान रचताय. असं म्हणत शालिनी लगेच दोघांनाही गोळ्या घालून मारून टाकते. तर स्टीव पळतच येतो, त्यालाही मोठा धक्का बसतो. तेव्हा शालिनी हसतच म्हणते, तुम्हीच काय तर माझ्या रस्त्यात येणाऱ्याचा प्रत्येकाचा गर्दनकाळ आहे ही शालिनी. आणि स्टीवला त्या डेड बॉडीज तेथून घेऊन जाण्यासाठी सांगते. त्यानंतर इकडे रात्री पिंट्या आणि ईशान हे रावसाहेबांची वाट पाहत असतात. काही वेळानंतर रावसाहेब येतो. ईशान विचारतो, इतका वेळ का लागला? तर रावसाहेब सांगतो, एकदा की तो अधिराज जमीनदोस्त झाला ना तर या गावावर फक्त आणि फक्त आपलंच राज्य. तर ईशान म्हणतो, पण त्या अगोदर तो अधिराज गेला तर पाहिजे, त्याला गायब करण्यासाठी तुम्ही काहीतरी औषध वगैरे आणणार होता, ते आणलत की नाही? तेव्हा रावसाहेब म्हणतो, मग मी काय तिकडे गोट्या खेळण्यासाठी गेलो होतो का? आणि खिशातून त्या औषधाची बाटली काढत म्हणतो, हे औषध ना खूप जालिम आहे, याचे चार थेंब जरी पोटात गेले ना तर माणूस एकदम गार पडतोय. तर ईशान खुश होत म्हणतो, अरे वा, फक्त चार थेंब, मग यातील दोन थेंब ना आपण अगोदर ट्राय करून बघूयात. म्हणून तो पिंट्याला जवळ खेचतो. पिंट्या म्हणत असतो, तुम्ही यात मला कशाला ओढताय, अगोदरच सरपंचीनबाईने मला खूप मारलंय. तेव्हा ईशान रावसाहेबांच्या तोंडात ते औषध ओतू लागतो. रावसाहेब घाबरतच म्हणतो, ईशान सर तुम्हाला वेड तर लागलं नाही ना? म्हणजे तुम्ही तर आमच्यापेक्षा सुद्धा डेंजर निघालात. हे जेंटलमॅनसारखे कपडे घालता परंतु या कपड्यांच्या आत तर खूप मोठा राक्षस दडलाय. तर ईशान म्हणतो, रावसाहेब आमच्यातील राक्षस तुम्ही अजून बघितलाच कुठे? तेव्हा रावसाहेब म्हणत असतो, आम्हाला तो बघायचा सुद्धा नाही, पण मला एक सांगा, हे औषध तुम्ही अधिराजच्या घशात कसं घालणार? तर ईशान हसतच म्हणतो, ते तर एकदम सोपं आहे. त्या अधिराजच्या विश्वासातील एक प्यादना आपल्या हातात आहे. त्या प्याद्याची आज ही पहिली परीक्षा. त्या पाहुणीने जर हे औषध अधिराजला दिलं तर तुम्ही तुमच्या पहिल्या मैदानामध्ये धुमाकूळ घालण्यासाठी मोकळे झालेच म्हणून समजा. तर दुसरीकडे नित्याला झोपेत खूप त्रास होत असतो. त्याच वेळेला अधिराज हा पाणी नेण्यासाठी आतमध्ये येतो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की चपाती भाजत असताना नित्या मॅडमच्या हाताला खूप मोठा चटका बसला आहे, त्यामुळेच यांना त्रास होत असेल. तेव्हा अधिराज लगेच ड्रॉवरमधून एक क्रीम काढतो आणि ती क्रीम नित्याजवळ नेऊन ठेवतो. त्याच वेळेला नित्या जागी होते. ती म्हणते, अधिराज. तर अधिराज तिला खुणावतो की सर्वजण झोपलेले आहेत. नित्या इशारा करत विचारते की ही क्रीम इथे कोणी ठेवली? अधिराज म्हणतो, माहिती नाही. आणि नित्याला खुणावत सांगतो की त्या क्रीमचं झाकण खोला आणि तुमच्या त्या जखमेवर लावा. तेव्हा नित्या अधिराजवर खूपच खुश होते आणि ती क्रीम खोलू लागते, परंतु हाताला जखम असल्यामुळे नित्याला ती खोलता येत नसते. तर नित्या अजूनच वैतागते. तेव्हा नाईलाजाने अधिराज हा नित्याच्या जवळ जातो आणि स्वतःच्या हाताने नित्याच्या जखमेवर ती क्रीम लावत असतो. तेथून जाण्यासाठी निघतो तर नित्या अधिराजचा हात पकडत त्याला thanks असं म्हणते. तर अधिराज तिला खुणावतो की आता तुम्ही शांतपणे झोपा. परंतु जाता जाता अधिराजच्या हातातील ग्लास खाली पडतो. आवाजाने विमल उठते आणि विचारते, राजा काय र, इथं काय करत आहेस? तेव्हा अधिराज म्हणतो, काही नाही, पाणी घेण्यासाठी आलो होतो ना, हा पेला खाली पडला एवढंच. आणि लगेच तेथून पळून जातो. तर नित्याला खूप हसू येत असतं. तर इकडे माईंना झोपेतच अंबाबाई तिच्यापासून दूर जात असल्याचं स्वप्न पडतं. तर माई झोपेतच थांबा असं मोठ्याने ओरडते आणि दचकूनच उठून ती आता वेड्यासारखी करू लागते. तेव्हा माई चिडूनच अंबाबाईच्या फोटोसमोर जाऊन उभ्या राहतात आणि विचारत असतात की एवढ्या वर्षात तुला कधी पाझर फुटलं नाही, आज जेव्हा तू माझ्या स्वप्नात आलीस तेव्हा मी तुला विचारलं की जयदीप गौरी मला जेव्हा भेटतील तेव्हा भेटतील, पण ते सुखरूप तर आहेत ना?
ते दोघेजण एकत्र तर आहेत ना? परंतु माझ्या प्रश्नाचं काही उत्तर न देता तू माझ्यावरच हसून माझ्यापासून दूर निघून गेलीस आणि माझ्या दुःखावर तू अशी कशी हसू शकतेस? खरं तर या घरामध्ये ना तुझे खूप लाड झाले, तुझी तर पूजाच व्हायला नको आहे. ही साधी फुलंसुद्धा कोणी वाहिली नाही पाहिजे, मग कळेल तुला. मला तुझं तोंडही पाहायचं नाही आणि मला इथे राहायचं सुद्धा नाही, मी जातेच इथून, असं म्हणत माई रागानेच तेथून जाण्यासाठी निघतात. तेवढ्यात लवली येतो आणि विचारतो, माई अगं तू कुठे निघालीस? माई म्हणतात की मला नाही राहायचं इथे, मला नाही बघायचं हिचं तोंड, मला जाऊ देत. तेव्हा लवली म्हणतो, अगं माई तू असं काय करतेस? तुझ्या जयदीप गौरीला शोधायचं आहे ना, मग ते जर इथे आले तू निघून गेलीस तर? तेव्हा माई सांगत असतात की मला माझी पर्वा नाहीये, गेल्या पंचवीस वर्षात तिने मला जे काही दुःख दिलं ते मी मुकाट्याने सोसलं, पण आज माझ्या जयदीप गौरीच्या सुखाबद्दल जेव्हा मी तिला विचारलं तेव्हा ती माझ्यावर हसली. ती अशी कशी हसू शकते? मला नाही राहायचं हिच्या तोंडासमोर, असं म्हणत माई कुणाचं काही न ऐकता तेथून जाण्यासाठी निघतात. तर लवली मुद्दामच त्याच्या गुरुजींसोबत बोलण्याचं नाटक करतो आणि म्हणतो, माई थांब, कारण माझे गुरुजी तुझ्या अंबाबाईसोबत बोलून ना तुला संकेत देणार आहेत. म्हणून लवली अजूनच नाटक करत माईंना सांगतो, अगं गुरुजी म्हणाले अंबाबाई हसली म्हणजे तुझे जयदीप गौरी सुखात आनंदात आणि ते दोघे जण एकत्र आहेत. तू तर त्याचा वेगळाच अर्थ काढलास. अगं माणूस केव्हा हसतो? जेव्हा तो आनंदात असतो तेव्हा. आणि म्हणूनच हे अंबाबाईने सगळं काही माझ्या गुरुजींना सांगितलंय. अगं तुझे जयदीप गौरीना देवी आईच्या छत्रेखाली आहेत, तू काळजी करू नकोस, असं म्हणत लवली अंबाबाईचा उदो उदो करू लागतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अधिराज हा अंबाबाईची पूजा करत असतो आणि विचारतो, तात्या पूजेची फुलं कुठे आहेत? तर तात्या हसतच म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, नित्या मॅडम फुलं आणण्यासाठी गेले आहेत. त्याच वेळेला नित्या तिथे फुले घेऊन येते आणि जेव्हा तिचं लक्ष अंबाबाईकडे जातं तेव्हा नित्याला आता सर्व काही भूतकाळ आठवू लागतो की शिर्के पाटलांच्या वाड्यामध्ये ती अंबाबाईची सकाळी सकाळी कशी रोज पूजा करत होती ते. तेव्हा नित्या लगेच खाली बसते आणि अचानक ती अंबाबाईची पूजा करू लागते. तर सर्वजण आश्चर्यानेच नित्याकडे एकटक पाहू लागतात. तर ते पाहून पाहुणी विचार करते, हे काही खरं दिसत नाही, ही नित्याना हळूहळू या घरातील माझी जागा घेतीये. तो ईशानसुद्धा काही कामाचा नाहीये, कारण आज फोन करतो म्हणाला आणि फोन करायचा पत्तासुद्धा नाही. तर इकडे नित्याला जोगतिनीचे बोलणे आठवत असतात की तू इथे स्वतःच्या पावलांनी चालत नाही आली, ती तुला इथे घेऊन आली आहे तिच्या मर्जीने, आता तुझी राहिलेली अपूर्ण गोष्ट पूर्ण करण्यासाठी. तेव्हा ते आठवत नित्याचा आता थरकाप होत असतो. अधिराज विचारतो, मॅडम तुम्हाला नक्की काय होत आहे? तर विमल लगेच नित्यासाठी पाणी आणायला आतमध्ये पळत जाते. त्यानंतर नित्या स्वतःला थोडं सावरते आणि अंबाबाईचा उदो उदो करत सर्वजण आता देवी आईची आरती करू लागतात.
पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की पाहुणी मुद्दामच सर्वजण आरती करत असताना नित्याची ओढणी ही दिव्याने पेटवून देते. तर विमल मोठ्यानेच आग असं ओरडते. अधिराज लगेच नित्याच्या गळ्यातील ओढणी काढून बाजूला फेकून देतो. तर नित्याच्या हातातील पूजेचं ताट उडून जातं. तर अधिराज हा नित्याला त्याच्या मिठीत पकडतो आणि दोघांवरही फुलांचा वर्षाव होतो, ते पण अंबाबाईसमोर. तर पाहुणीला अजूनच मोठा धक्का बसतो. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.